Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत पुरंदर पंचायत समितीत कॉप शॉपचे आमदार संजय जगतापांच्या हस्ते उद्घाटन. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत पुरंदर पंचायत समितीत तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष पंचायत समिती पुरंदर मार्फत महिला स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू व पदार्थ यांना बाजारपेठ व विक्रीची संधी उपलब्ध करून देण्याकरिता डेमो हाऊस घरकुल पंचायत समिती पुरंदर या ठिकाणी कॉप शॉप पुण्यश्री विक्री केंद्राचे आमदार संजय जगतापांच्या हस्ते उद्घाटन झाले. पुरंदर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर अमिता पवार यांच्या संकल्पनेतून हे कॉप शॉप सुरू करण्यात आले होते. यावेळी पुरंदरमधील उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान अंतर्गत स्थापन केलेल्या महिला स्वयंसहाय्यता समूहांनी पुण्यश्री विक्री केंद्र या ठिकाणी विविध वस्तू व पदार्थांचे स्टॉल लावले होते. यावेळी आमदार संजय जगताप यांनी स्वयंसहाय्यता समूहांनी उत्पादित केलेल्या वस्तूंची खरेदी केली व स्वयंसहाय्यता समूहातील महिलांना प्रोत्साहन दिले व महिलांनी उत्पादित केलेल्या या वस्तूंचं कौतुक देखील केलं. यावेळी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानांतर्गत कार्यरत कर्मचारी व CRP यावेळी उपस्थित होते. धन्यवाद.